मंडळी, व्हिडिओ करता करता एक छान स्टॉल मला इथे आवडला, जिथे छान असं तुम्ही shopping करू शकता, स्पेशली co-ord set मध्ये. इथे तुम्ही पाहताय कॉटन मध्ये co-ord set आहे. बरेचसे पॅटर्न आहे, डिझाईन आहे, हे असेही आहेत. आणि इकडे जी किंमत आहे ना 650 आहे. हा एक तुम्ही बघताय डेनिम मध्ये, हा पण 650 ला आहे. हा एक तुम्ही पहा, मी दाखवते, याच्यावर छान अशी डिझाईन पण आहे, इथे आपण पाहू शकतो मस्त. खाली थोडे दाखवते, हा ब्लॅक मध्ये स्पेशली, पण हा सॅटिनचा कपडा आहे, मी कपडाही सांगते. हा एक आहे, हा खादीचा आहे. हा डेनिम मध्ये, तो जो आहे तो लाईट कलर आहे, हा जो आहे हा डार्क कलर आहे 650 मध्ये. हा जो आहे हा 850 ला आहे, कारण याचा कपडा वेगळा आहे. आणि हे स्टॉल एक्झॅक्टली आहे ना पुन्हा गाडगीळ ज्वेलर्स आहे ना, त्याच्या एकदम अपोजिट साईडला. किती सुंदर आहे co-ord set, ते नक्की पहा आणि नक्की परचेस करायला या. मी किंमतही सांगली. धन्यवाद.